केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या या मोर्चाने निश्चितच काळीज धडधडेल.
भविष्यामध्ये हे महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यामध्ये मिळालंच पाहिजे असा.
तर सबंध देशातील जो बौद्ध बांधव आहे तो पेटून उठेल आणि त्याची चिनगारी
आजच्या या महामोर्चाला पूर्ण नांदेड जिल्ह्यातून बुद्ध बांधव मोठ्या प्रमाणात आलेले आहेत.
सहभागी आहे. या जनतेमधला कुठला तरी हा उद्रेक होता, कुणीतरी समोर यावं आणि कुणीतरी याचं नेतृत्व.
आम्ही सगळ्या जनतेनी बौद्ध जनतेने प्रतिसाद दिलेला आहे.
संघर्ष आम्ही करत आलेलो आहोत आणि आजही आम्हाला रस्त्यावर उतरून हा संघर्ष करावा लागत आहे.
तर आपल्याला हमेशासाठी लढावं लागणार आहे, लढल्याशिवाय आम्हाला काही मिळणार नाही.
के लिए और बुद्धगया हमारे बौद्धों के हाथ में देने के उपलक्ष्य में महाराष्ट्र में पहली बार ये
अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार सर्वांना जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये या ठिकाणी भारतासह जगातील बौद्धांचा प्रमुख स्थळ असणारे बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्ध भिक्खू व बौद्धांच्या ताब्यात यावे याकरता आज सकाळीपासून या ठिकाणी मुक्ती आंदोलन मोर्चा भव्य या ठिकाणी आयोजित केला होता. मला वाटतं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या नंतर या ठिकाणी सबंध नांदेड शहरातून जी जनता या ठिकाणी बौद्ध बांधव जमलेले आहेत की पहिल्यांदाच असावा असं मला वाटतंय. या ठिकाणी पहिल्यांदा आपण आपले सर्वांचे मान्य झालेले या ठिकाणी सुरेश दादा देखील आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार. दादा, काय सांगणार आपण?
महाबोधी टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा आणि महाविहार महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी नांदेड येथील भिक्षू पय्याबोधी आणि शीलरतन विनयबोधी प्रिय आणि सर्व भिक्खू संघाच्या वतीने आणि सर्व आंबेडकरी संघटना यांच्या वतीने हा आज विराट असा मोर्चा जिल्हाधिकाऱ्यावर कार्यालयावरती गेला आणि केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या या मोर्चाने निश्चितच काळीज धडधडेल असा हा विराट मोर्चा आज समस्त समग्र आंबेडकरी समाजाच्या वतीने अत्यंत शांततापूर्ण मय रीतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती गेलाय. सर्व भिक्खूगणांनी याच्यामध्ये अत्यंत कष्ट घेतले आणि भिक्षू संघाचा जो काही आदेश आहे तो आदेशही सर्व पक्षीय आंबेडकरी समाजातील नेत्यांनी पाळला आणि त्याच्यामुळे आज हा विराट मोर्चा यशस्वी झाला. शासन निश्चितच या मोर्चातील मागण्याकडे गंभीरतेने आणि तत्परतेने लक्ष देईल आणि महाबोधी बुद्धगया टेम्पल हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देईल अशी अपेक्षा आम्ही करतो. अन्यथा नांदेड जिल्ह्यालाच पूर्ण देशाला लीड करावं लागेल आणि मोदी सरकारवर आम्हाला दिल्लीच्या पार्लमेंटवरती धावा द्यावा लागेल. तेव्हा मोदी सरकार हे जरी मतपेटीतून निवडून आलेलं असलं तरी लोकभावनेच्या पुढे त्या सरकारला राजीनामा द्यावा लागेल, एवढी ताकद आम्ही उभी करू.
या ठिकाणी आज नांदेड जिल्ह्यातलीच या ठिकाणी बौद्ध बांधव जमलेले आहेत, तर नांदेड शहरामध्ये मुंग्यासारखा प्रकार या ठिकाणी जमलेला आहे. तर या ठिकाणी आपण म्हणणार की या ठिकाणी अशीच या ठिकाणी महाराष्ट्रातील बौद्ध बांधव दिल्लीला जाण्याची शक्यता आहे, तर याबद्दल आपण काय सांगणार?
बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी आज नांदेडमध्ये भव्य मोठ्या प्रकारचा महामोर्चा आजच्या तारखेला आयोजित केला होता आणि अतिशय यशस्वीरित्या भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली समस्त भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि बौद्ध समाजातील संपूर्ण ज्येष्ठ नेते मंडळी, युवा नेते मंडळी आणि संपूर्ण बौद्ध समाजाच्या वतीने अतिशय यशस्वीरित्या हा महामोर्चा संपन्न झालेला आहे. आणि या महामोर्चामधून असा संदेश या बिहार सरकारला दिलेला आहे की उद्या भविष्यामध्ये हे संपूर्ण महाविहार बौद्धांच्या, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यामध्ये द्यावंच लागेल. यापुढेही केंद्र सरकारलाही जागे करण्यासाठी याही पुढे दिल्लीच्या जंतर मंतरवर संपूर्ण महाराष्ट्रामधून भिक्खू संघ जाणार आहे आणि तिथेही अशा प्रकारची मागणी करणार आहे. भविष्यामध्ये हे महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यामध्ये मिळालंच पाहिजे असा आग्रह आम्ही शेवटपर्यंत मिळेपर्यंत धरणार आहोत.
नांदेडची लोकसंख्या पाहून शासनाला नक्कीच कळालं असेल या ठिकाणी हे बुद्ध विहार आहे ते बुद्ध भिक्खूच्या हवाली करणं किती आवश्यक आहे. या ठिकाणी आपण काय सांगणार त्याविषयी?
नांदेड जिल्ह्याच्या बौद्धांच्या इतिहासातला हा दुसरा महामोर्चा आहे. तशाच पद्धतीचा हा विराट महामोर्चा बुद्धगया येथील महाविहाराच्या मुक्तीच्या संदर्भात नांदेडमध्ये झालेला आहे. निश्चितच या महामोर्चाची दखल केंद्र सरकार घेईल आणि भविष्यामध्ये बौद्ध भिक्षूंच्या ताब्यामध्ये आपलं महाविहार देईल अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. जर त्यांनी तसं नाही केलं तर सबंध देशातील जो बौद्ध बांधव आहे तो पेटून उठेल आणि त्याची चिनगारी नांदेड जिल्ह्यातून पडेल हे मी आपल्याला खात्रीने सांगतो.
या ठिकाणी सबंध सकाळीपासूनचा मोर्चा आपण C M twenty four live न्यूजून हा लाईव्ह पाहतात. मित्र हो, आपल्याला हा मोर्चा कशा प्रकारे वाटत आहे आणि या याबद्दल आपलं मत काय आहे हे आपण या कमेंटमध्ये देखील लिहू शकता. या ठिकाणी आपल्यासोबत दादा, काय आपलं काय म्हणणं आहे?
आजच्या या महामोर्चाला पूर्ण नांदेड जिल्ह्यातून बुद्ध बांधव मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि आम्हाला सर्वांना जे काही भंतेजीने जिम्मेदारी दिली होती ती जिम्मेदारी आम्ही यशस्वी पार पाडली आहे आणि सर्व बुद्ध बांधवांचे मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. एवढ्या उन्हातानामध्ये आपण समाज एवढ्या मोठ्या संख्येने जमला आणि आंदोलन पण आज यशस्वी झालेलं आहे.
या ठिकाणी सकाळीपासून अतिशय कडाक्याचं ऊन चालू आहे, तरी पण या ठिकाणी उन्हात न पाहता या ठिकाणी बरेच कार्यक्रम घ्यायचं म्हटलं की या ठिकाणी दोनशे तीनशे रुपये पाचशे रुपये देऊन या ठिकाणी जनता आणावं लागते, समाज आणावं लागतो. परंतु या ठिकाणी आज भूमीच्या देठापासून या ठिकाणी जी जनता आहे ती उपवासी आहे आणि कुठलाही खर्च न करता किंवा कुणालाही न बोलवता या ठिकाणी बौद्ध बांधव या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, हे सर्वात महत्त्वाचे. आपलं आज या काय सांगणार आपण संख्येला?
आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आज जो महाबोधी महाविहाराचा हा जो मोर्चा निघाला हा जनतेचाच प्रकोप आहे. जनतेनं आम्ही नुसतंच कल्पना दिलेली आहे की तुम्हाला या मोर्चामध्ये सहभागी आहे, या जनतेमधला कुठला तरी हा उद्रेक होता, कुणीतरी समोर यावं आणि कुणीतरी याचं नेतृत्व करावं आणि कुठलाही गट तट न करता सर्व नेते मंडळी याच्यामध्ये हज हिरिरीनं सहभाग घेतला, सर्वांनी कष्ट केले. जे भंतेजींनी जे काही जे काही अपेक्षा व्यक्त केल्या किंवा जे काही आदेश केले ते आदेश सर्वांनी पारित केले. याच्यानंतर जेव्हा जेव्हा केव्हा भंतेजी आम्हाला मार्गदर्शन करतील किंवा आम्हाला काही आदेश देतील ते सर्व नेते, सर्व संघटना, सर्व आंबेडकरी लोक याच्यामध्ये सहभागी आहेत.
या ठिकाणी बौद्ध बांधवांच्या बरोबर या ठिकाणी महिलांनी देखील तेवढ्याच हिरिरीने भाग घेतला होता. महिलांनी देखील या ठिकाणी नांदेड शहरामध्ये या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आज नांदेड शहरामध्ये मुंग्यासारखा या ठिकाणी बौद्ध बांधव जमलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहे. काय सांगणार आपण याविषयी?
आज जे मोर्चा निघाला ते आमचे भंतेजी पय्याबोधी यांच्या भिक्खू संघ यांच्या यांच्या म्हणण्यानुसार निघालेला आहे आणि त्याला बरोबर आम्ही सगळ्या जनतेनी प्रत बौद्ध जनतेने प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे भंतेजीचे अभि
काय सांगणार आपण याविषयी?
सरकारला मी सांगू इच्छितो, आजपर्यंत आमच्या पिढ्यानपिढ्या संघर्ष आम्ही करत आलेलो आहोत आणि आजही आम्हाला रस्त्यावर उतरून हा संघर्ष करावा लागत आहे. इतर धर्मीयांना जसा त्यांच्या त्यांच्या तीर्थक्षेत्रावर यांच्यावर जसा अधिकार आहे तर तुम्ही आम्हाला का देत नाही? आम्ही सरकारला सांगू इच्छितो की हा नांदेडमधून जो आज आज समूह जे मोर्चा निघालेला आहे तो दिल्लीपर्यंत ठिणगी पेटणार आहे. तरी बिहार सरकारला आम्ही या माध्यमातून आवाहन करतो की तात्काळ आमचं महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या व आमच्या ताब्यात देऊन आम्हाला त्याचं आम्हाला नेतृत्व करण्याचं आम्हाला हे करण्यात यावं, अन्यथा येणारे परिणाम खूप गंभीर व वाईट राहतील. कारण की आम्ही लढाकू आहोत आणि आम्ही संघर्ष करत आहोत. भविष्यामध्ये याची जी काही ठिणगी उठेल त्याची जिम्मेदार हे केंद्र सरकार राहील, हेच मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
नांदेडच नाही, महाराष्ट्रच नाही तर भारत नाही तर सबंध देशातून या ठिकाणी नांदेड जिल्ह्या नांदेड शहरामध्ये जो या ठिकाणी मोर्चा आहे याकडे लक्ष लागलेलं आहे. याबद्दल काय सांगणार आपण? या
भिक्खू संघाचे आभार मानतो की भिक्खू संघाने सर्व आंबेडकरी चळवळींना, संघटनेना भारतीय बौद्ध महासभेला सम-, समता सैनिक दलांना आवाहन केलं आणि सर्वांनी भिक्खू संघावर विश्वास ठेवला. एवढा महामोर्चा महाबोधी विहारासाठी आयोजित केला, त्यांनी शांततेने नांदेडमध्ये एक आदर्श घडवून दिलेला आहे. मित्र, आपल्याला या मोर्चानं एवढ्यात तर थांबणार थांबता येणार नाही, तर आपल्याला हमेशासाठी लढावं लागणार आहे. लढल्याशिवाय आम्हाला काही मिळणार नाही. म्हणून या जनतेना मला आवाहन करायचं आहे, तरुणांना आवाहन करायचं आहे, येणाऱ्या भीम जयंतीमध्ये डीजे न लावता आपली भीम जयंती अशी मोठी साजरी करावी, आनंद उत्सव साजरा करावा. याच प्रसंगी सर्व तरुणांना माझी सूचना आहे की बाबासाहेबांची जयंती अनेक देशामध्ये होत आहे, नांदेडमध्ये एक आदर्श बुद्ध भगवान बुद्ध बाबासाहेबांची जयंती साजरी व्हावी एवढीच अपेक्षा करतो. महामोर्चकरी यांना मी मंगल कामना देतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
यहाँ नांदेड़ जिले में मोर्चा हुआ, बात करना चाहते हैं आप?
नांदेड़ जिले में पहली बार बुद्धगया को मुक्त कराने के उपलक्ष्य में नांदेड़ के तमाम हमारे बौद्ध भाई और यहाँ के बौद्ध भिक्षु, समता सैनिक दल और बाबा साहब आम्बेडकर को मानने वाली सभी पार्टियों का इसमें बहुत बड़ा योगदान रहा है। उन्नीस सौ उनचास एक्ट जो है रद्द करने के लिए और बुद्धगया हमारे बौद्धों के हाथ में देने के उपलक्ष्य में महाराष्ट्र में पहली बार ये जो समता रैली कहते हैं, ये रैली का प्रयोजन यहाँ पर बड़े पैमाने पे किया गया है। यहाँ पर तमाम देहात और पूरे खेड़े से आए हुए सब बौद्ध भाई हैं, बाबा साहब को मानने वाले हैं। हमारा एक ही उपलक्ष्य है कि बुद्धगया जो है कि मुक्त होनी चाहिए, जिसका हक है उसको देना चाहिए। और सबकी मांग है कि देश को आज़ाद होकर के सत्याहत्तर अठहत्तर साल होने के बाद भी आज हमें मांग करनी पड़ रही है कि हमारा हक हमें दे दो। ये संविधान से देश चलता है। जो उन्नीस सौ उनचास जो एक्ट है, ये एक्ट अंग्रेज के जमाने का एक्ट है और वो रद्द नहीं किया गया। इसलिए वहां पर जो भी समिति बनाई गई है वहां पर वो समिति हटाकर संविधान में उसमें बदलाव करके ये बौद्धों के हक के लिए, बौद्धों के अधिकार के लिए लड़ने वाली ये लड़ाई है। ये किसी धर्म के खिलाफ नहीं है, किसी राष्ट्र के खिलाफ नहीं है, बल्कि राष्ट्र को एकता बनाने के लिए, ये राष्ट्र की धरोहर बचाने के लिए ये मांग की जा रही है। हमारे धर्मगुरु देखते हैं कि प्राचीन काल से यहाँ पर बौद्ध धर्मगुरुओं का चलते आ रहा है। पूरे विश्व में बौद्धों को मानने वाली संख्या बड़ी पैमाने से यहाँ पर आती है। हमारे भैया बोधी और विनोद बोधी ने बताया कि पचास करोड़ रुपए एक दिन का यहाँ पर अमाउंट मिलता है, तो वो अमाउंट बौद्धों की सेवा के लिए होना चाहिए, देश के विकास के लिए होना चाहिए, राष्ट्र के विकास के होने, होने होना चाहिए, क्योंकि यह देश जो है ये बौद्ध भूमि है। तथागत भगवान बुद्ध के नाम से जाने जाने वाली बौद्ध भूमि, यहाँ पर कर्मकांड नहीं होना चाहिए, वहाँ पर बुद्ध के विचारों से चलने वाले लोग वहाँ पर भदंत होने चाहिए। यही हमारी मांग को लेकर यहाँ पर हम सभी लोग भदंत के एक आवाज से हम यहाँ पर आए हैं। और दूसरी बात यह है कि वहाँ के जो बिहार सरकार है, भले ये पाँच पाँच साल में बदलती रहती है, वो बदलने वाली सरकार को हम ऐलान करना चाहिए नहीं होगा या किसी महाराष्ट्र के संसद पर नहीं होगा, बल्कि दिल्ली के संसद में होगा। और वही हमारी एक मांग होगी कि वो हमारा बुद्ध गया हमें मिलना चाहिए, ये हमारा हक है, ये हमारा हक है. जय भीम, नमो.